ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. अंबरनाथ येथील एका भंगारवाल्याकडून गाडीवर कारवाई करू नये आणि गाडी सोडून देण्यात यावी यासाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या दोन पोलीस हवालदारांनी 12 एप्रिल रोजी 1 लाख रुपयांची लाच मागितली होती. तेव्हा भंगारवाल्यांच्या तक्रारीची पडताळणी केली असता या दोन हवालदारांनी तडजोडी अंती 50,000 रुपये स्वीकारल्याचे निष्पन्न झाले असून दोन हवालदारांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अंबरनाथ येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील दोन पोलीस हवालदार चंद्रकांत बबन शिंदे व सचिन सदाशिव माने या दोघांनी एप्रिलमध्ये भंगाराने भरलेली गाडी पकडली होती. तेव्हा दोन हवालदारांनी गाडीवर कारवाई होऊ नये व गाडी सोडवण्यासाठी त्या भंगारवाल्यांकडे 1 लाख रुपयाची मागणी केली होती. तर तडजोडीअंती त्या हवालदारांनी 50,000 रुपये स्वीकारले. दरम्यान भंगारवाल्यांनी त्या दोन हवालदारांची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली. दरम्यान या तक्रारीची पडताळणी केल्यावर शिंदे व माने या हवालदारांनी 12 एप्रिल रोजी 50,000 रुपये स्वीकारल्याचे निष्पन्न झाले. तेव्हा भंगारवाल्याच्या तक्रारीवरून चंद्रकांत शिंदे व सचिन माने या हवालदारांविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात लाच प्रतिबंध अधिनियम 1988चे कलम 7 व 7 अ प्रमाणे गुन्हा दाखल झालाय. मात्र यांना अद्याप अटक केली नसून पोलीस पुढील तपास करत आहे.